कोणत्याही गोष्टीची ती जर व्यवस्थित राहावी, सुंदर दिसावी, छान टिकावी असं वाटत असेल तर अगदी पर्सनली आणि खूप लक्ष देऊन काळजी घेऊन ती गोष्ट ठेवणं अतिशय गरजेचं असतं. तसंच आपल्या स्वतःचं शरीर आहे, आपलं स्वतःचं दिसणं आहे, आपलं स्वतःचं मेंटेन राहणं आहे किंवा चार चौघांमध्ये सुंदर उठून दिसण्यासाठी, आत्मविश्वास वाटण्यासाठी स्वतःमध्ये थोडेसे बदल करणं किंवा स्वतःच्या चांगल्या गोष्टी आणखीन जास्त वाढवणं, जोपासणं हे पण तितकंच गरजेचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे खास 40तल्या किंवा 40 प्लस असलेल्या महिलांसाठी किंवा त्या प्रत्येक जणीसाठी जिला छान सुंदर दिसायचंय, कॉन्फिडंट वाटायचंय, त्याच्यासोबतच स्वतःचं स्किनकडे, केसांकडे वगैरे लक्ष द्यायचंय आणि जिला सगळ्यांमध्ये उठून दिसायचंय त्या प्रत्येक स्त्रीसाठी अतिशय उपयुक्त अशा टिप्स. कोणत्या ह्या टिप्स आहेत पटकन बघूया, पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल पटकन सबस्क्राईब करा, सोबतचं बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ अपलोड झाला की नोटिफिकेशन येईल आणि तुमचा कोणताही नवीन व्हिडिओ मिस होणार नाही. बघा ना, एक ठराविक 20-25 वर्षापर्यंत आपण काही घातलं, काही कसंही केलं तरी आपण छान दिसत असतो, कारण ते वयच तसं असतं. पण त्याच्यानंतर मग लग्न, मुलं बाळ, संसार, जबाबदाऱ्या हे करता करता कधी 40 येऊन ठेपली लक्षातच येत नाही. आणि मग जेव्हा 40 मध्ये थोडासा वेळ मिळायला लागतो, मुलं शाळेत जातात, थोडासा निवांतपणा मिळतो आणि अशा वेळी मग जेव्हा आपण स्वतःकडे बघतो, अरे बापरे कशी होऊन बसलीये मी, किंवा कशी होते मी, किती छान होते, किती व्यवस्थित राहायचे आणि आता काय होऊन बसलीये, असं आपल्या प्रत्येकीचं होतच असणार आहे. काही छान एखादा ड्रेस घालायचा आहे, काही एखादा वन पीस ट्राय करायचा आहे, जीन्स ट्राय करायची, कुठं बाई आता ह्या वयात झाला तर 40 45 आली, आता कुठे इतके असे कपडे ट्राय करते. किंवा कुठे बाहेर जायचंय, मैत्रिणी एखाद्या म्हणल्या चल ग मस्त फिरायला जाऊया, आउटिंगला जाऊया, मस्त कुठेतरी छान चक्कर मारून येऊ, काय ग आता ह्या वयात कुठे फिरायला जाती, काय करती. आपण इतके वयाची कारणं देतो, इतकं सतत ते स्वतःभोवती गुंफत राहतो ना, आता काय माझं वय झालं, आता काय 40 येऊन ठेपली, आता काय करायचंय, किंवा सतत मग स्वतःला कारणं देणं, आळस करणं, आणि त्याच्यामुळं आपण आणखीन जास्त म्हातारे आणि बोरिंग दिसायला लागतो. आपण आपला जर जुना अल्बम काढून बघितला तर जेव्हा आपण 20 मध्ये असतो, वयाच्या 20-25 वयामध्ये असतो, तेव्हा बघा ना स्किन किती छान असते, केस छान असतात, आपण छान असे मस्त फिटिंगचे वगैरे कपडे घातलेले असतात, स्टायलिश दिसत असतो. आणि मग जेव्हा आपण आपला 40तला फोटो बघतो, पूर्ण सगळी वाट लागलेली असते. खाण्यापिण्याच्या बाबतीत असेल, स्वतःच्या हेल्थच्या बाबतीत व्यायाम न करणं, त्यानंतर व्यवस्थित प्रोटीनचे इंटेक किंवा व्हायटॅमिन्सचे इंटेक हे व्यवस्थित नसणं, या सगळ्यांमुळे हे प्रॉब्लेम होतात. प्रेग्नन्सी असेल किंवा बाकीची इतर धावपळ असेल, या सगळ्यामुळे काय होतं, कुठेतरी त्याचा शरीरावर परिणाम होतोच.
त्याच्यामुळे शरीरातलं कोलॅजिन कमी होणं आणि त्याच्यामुळे जे मेन इलॅस्टिसिटी शरीराची धरून ठेवणार आहे, जी स्किनची इलॅस्टिसिटी धरून ठेवणार आहे, ते कोलॅजिन कमी झाल्यामुळे स्किनवर रिंकल्स येणं वगैरे या गोष्टी होतात. त्याच्यामुळे सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे स्वतःचं अगदी व्यवस्थित आणि रोज न चुकता, न आळस करता skincare रुटीन फॉलो करणं. skincare रुटीन म्हणजे काय, तर अगदी चांगला आपल्याला सूट होतोय असा व्यवस्थित फेस वॉश वापरा. तुम्ही कोणताही त्याच्यासाठी वापरू शकता, डर्माकोचा आहे, त्याच्यासोबतच तुम्ही सेटाफिलचे फेस वॉश वापरू शकता, खूप छान त्याचा रिझल्ट आहे. त्यासोबतच तुम्ही क्लिअरचे फेस वॉश आहेत ते वापरू शकता, त्याच्याने पण अतिशय छान एकाच वेळी छान क्लीन्स पण होतं, पण त्यासोबतच जे ड्रायनेस येणार आहे किंवा स्किन ओढल्यासारखी होणार आहे ते पण कमी होतं. मॉइश्चरायझर प्रत्येक ऋतूमध्ये वापरणं अतिशय गरजेचे. कोणतंही चांगलं स्किनला सूट होणारं, त्याच्यानंतर आपल्याला जे व्यवस्थित वाटतं, जे परवडतं असं एखादं मॉइश्चरायझर घेणं, ज्याच्यामध्ये खास करून पॅराबेन फ्री असेल, जे SLS free असेल असं एखादं चांगलं मॉइश्चरायझर यूज करायचं, ज्याच्यामध्ये ग्लिसरीन आहे किंवा त्याच्यासोबतच त्याच्यामध्ये सॅलिसिलिक ऍसिड आहे किंवा नायसिनामाइड आहेत, असं कोणतंही फेस वॉश, असं कोणतंही मॉइश्चरायझर तुम्ही यूज करू शकता. त्याच्यामुळे स्किन छान अशी मऊ तुकतुकीत राहायला मदत होते. त्यासोबतच स्किनचे जे कोलाजिन आहे जे कमी झालेले ते व्यवस्थित मेंटेन व्हायला आणि स्किनवर एक चांगली चमक यायला अतिशय उपयुक्त आहेत हे सगळे मॉइश्चरायझर. त्याच्यामध्ये तुम्ही कोणतंही क्लिअरचं वापरून बघा, सेटाफिलचं वापरून बघा, ते पण खूप छान आहेत. त्यासोबतच डर्माकोचे मॉइश्चरायझर चांगले आहेत, माय कॅफेनचे चांगले आहेत ज्यांना सूट होत असतील त्यांच्यासाठी. सो असं कोणतंही एखादं चांगलं मॉइश्चरायझर नक्की घेऊन ठेवायचं. जेव्हा आपल्याला असं वाटतं की आपण छान दिसतोय तेव्हा आपल्या चेहऱ्यावर आपोआप तो कॉन्फिडन्स येतो आणि त्याच्यामुळे आणखीन आपण सुंदर आणि आणखीन आपण सगळ्यांपेक्षा छान आकर्षक वाटायला लागतो. त्याच्यानंतर स्किन केअरमध्ये तुम्ही कोणतेही व्हिटॅमिन सी सिरम वापरू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही लॅक्मेचं घ्या किंवा त्याच्यानंतर डर्माकोचं घ्या, ते पण छान आहेत. क्लिअरचे छान आहेत, त्याच्यामध्येच गार्नियरचे वगैरे पण छान आहेत जर सूट होत असतील. असं कोणतंही एखादं व्हिटॅमिन सीचं सिरम, त्याच्यामध्येच मिनिमलिस्टचं पण खूप सुंदर आहे आणि अगदी छान इफेक्ट देतं. त्याच्यामध्ये तुम्ही नायसिनामाइडचं किंवा व्हिटॅमिन सीचे जे कंटेंट आहेत ती किती पर्सेंट आहेत आणि जर सुरुवात करताय तर 0.2 पासून वगैरे असे पर्सेंटेज असणारं चालू करून कोणतंही एखादं सिरम यूज करू शकता. सिरम फक्त रात्री वापरायचं म्हणजे त्याचा अगदी छान इफेक्ट होतो आणि त्याच्यानंतर कंपल्सरी सनस्क्रीन तर वापरायला. सो हे झालं सगळं स्किन केअरसाठी. पॉईंट नंबर 2, skincare झाल्यानंतर जेव्हा स्किन जर छान असेल, अगदी आपण हेल्दी आणि छान असे यंगर लुकिंग दिसत असू तर आपोआप कॉन्फिडंट वाटणारच आहे. त्यानंतर राहिलं केसांची गोष्ट, तर केसांसाठी व्यवस्थित कोणताही हेअर पॅक वापरणं आठवड्यातून एकदा का होईना. साधी जस्ट आवळा पावडर, जास्वंद पावडर आणून ठेवली घरी आणि केस धुवायच्या अर्धा तास आधी ते पाण्यात मिक्स करून ते जर केसांना लावून ठेवलं त्याचा सुद्धा छान इफेक्ट होतो. कोरफड असेल किंवा कोरफडीचं जेल मिळतं विकत, ते केसांसाठी लावणं किंवा चांगलं hair oil, paraben free, SLS free shampoo वापरणं हे सुद्धा केसांसाठी अतिशय महत्वाचे.
व्यवस्थित महिन्यातनं एकदा का होईना थोडेसे केस ट्रिम करणं, आपल्या चेहऱ्याला सूट होईल अशी हेअरस्टाईल करणं, या गोष्टींकडे जर लक्ष दिलं ना आपोआपच आपल्याला खूप छान वाटायला लागतं. स्वतःची काळजी घेतल्यामुळं आणि स्वतः सुंदर दिसायल्यामुळं आपला कॉन्फिडन्स वाढतो आणि त्याच्यामुळे चार चौघांमध्ये पण आपण अतिशय आकर्षक आणि सगळ्यांना असे वाव किती छान आहे ही किंवा किती सुंदर हिचं इम्प्रेशन आहे असं वाटायला लागतं. स्किन आणि केसांनंतर नंबर येतो तो म्हणजे छान व्यवस्थित कम्फर्टेबल पण सुंदर दिसणारे असे कपडे यूज करणं. आपण आधी बघा ना छान फिटिंगचे टॉप वापरतो, फिटेड जीन्स वापरतो, पण ते तेव्हा छान वाटत असतं. पण जसं जसं 40 जवळ येते, 45 मध्ये आपण जातो तेव्हा कपडे असे हवे असतात जे छान तर दिसावे पण अंगात छान असे सुटसुटीत आरामदायक वाटावे. सो असे कपडे यूज करणं, त्याच्यामध्ये मग तुम्ही चांगल्या अशा लूज फिटेडच्या पॅन्ट वापरू शकता, त्याच्यासोबत कोणतेही क्रॉप टॉप यूज करू शकता किंवा जीन्स घेताना पण मॉम फिटच्या वगैरे किंवा स्ट्रेट फिटच्या अशा ज्या आरामदायक वाटतात किंवा ज्या फार असे बॉडी हग नाही आहेत, फार असं टाईट फिट नाही आहेत, टाळून या प्रकारच्या कोणत्याही जीन्स तुम्ही यूज करू शकता. त्याच्यामुळे काय होतं, एकतर दिसताना पण छान दिसतं, थोडंसं मॉडर्न वाटायला लागतं. नेहमीच असे पंजाबी ड्रेस, फार अगदी गळ्याभोवती ओढणी, पंजाबी ड्रेस वापरायला पण हरकत नाहीये. तुम्ही जर गावाकडे वगैरे राहत असाल तर तिथं कंपल्सरी आपण पंजाबी ड्रेस किंवा साडीच वापरतो, जास्त करून जीन्स वगैरे बऱ्याच माझ्या मैत्रिणींना वापरता येत नसेलच. अशा वेळी मग ड्रेस सिलेक्ट करताना पण त्यांचे कलर, त्यांचे पॅटर्न, ओढणी घेण्याची स्टाईल हे जरी थोडंसं लक्ष देऊन केलं ना तरीही अतिशय छान इम्प्रेशन पडू शकतं. आता हे कपडे, स्किन केअर किंवा मेकअप किंवा ह्या सगळ्या गोष्टी कधी छान वाटतात जेव्हा आपण चांगलं असं फिजिकली फिट असू. तेच जर बघा ना ताप आलेला आहे, आजारी पडलेलो आहे किंवा काहीतरी सांधे दुखतायत, हातपाय दुखतायत किंवा वजन प्रचंड वाढलेलं आहे, अशा वेळी ना स्किन केअर करू वाटतं ना चांगले कपडे निवडू वाटतात. मग तर कॉन्फिडन्स आणखीन जास्त लूज होतो की माझ्यावर तर काहीच छान दिसत नाहीये, कशाला मी काय घालू. मग त्याच्यानंतर पुढचं चालू होतं की काही छान दिसत नाही, काही नाही, मी कशाला बाहेर पडू, आणि असं म्हणत आपण प्रचंड कुढायला लागतो. त्याच्यामुळं या सगळ्यांसोबत सगळ्यात जास्त लक्ष देण्याची गरज आहे ती म्हणजे स्वतःच्या फिजिकल ऍक्टिव्हिटीजकडं किंवा फिजिकल फिटनेसकडं. व्यवस्थित व्यायाम करणं रोजच्या रोज, किमान 5 तरी सूर्यनमस्कार घालणं, थोडा वेळ का होईना प्राणायाम करणं, त्यासोबतच खाण्यापिण्यामध्ये कंपल्सरी फळं खाणं, कोलेजन वगैरे जर बूस्ट करायचं असेल, शरीरातले विटॅमिन्स किंवा व्हिटॅमिन D3 वगैरे जर वाढवायचं असेल ना तर कंपल्सरी रोज एखादं का होईना फळ, त्यातल्या त्या सायट्रस फ्रुट्स असतात म्हणजे संत्री असेल, मोसंबी असेल, डाळिंब असेल, लिंबू असेल, या प्रकारची फळं आहारात ठेवणं. त्यासोबतच रोज कंपल्सरी 1 कप का होईना दूध, त्यासोबतच कंपल्सरी 1 कप का होईना दूध घेणं. दुधामध्ये जर थोडीशी खारीक पावडर वगैरे टाकून घेतली ना मग तर आणखीनच छान. बऱ्याच माझ्या मैत्रिणी अशा आहेत ज्यांना दूध बिलकुलच आवडत नाही, दूध, दुधाचे पदार्थ, दही बिलकुलच खात नाहीत. तर अशा मैत्रिणी किमान प्रोटीन पावडर घ्या, पाण्यात टाकून 1 चमचाभर प्रोटीन पावडर तरी प्या, त्याच्यामुळे पण शरीरामध्ये खूप चांगले बदल होतात. या गोष्टी पण 40 तुमची सुंदर बनवण्यासाठी अतिशय गरजेच्या आहेत. सो व्यायाम वगैरे तर आपण खूप लवकर चालू करायला पाहिजे. अजून केला नसेल तर पटकन आजपासून ठरवा की मी व्यायाम करणार आहे, स्वतःकडे लक्ष देणार. आणि लास्टची टिप, कपडे छान आहेत, फिजिकली आपण अगदी छान ऍक्टिव्ह आहेत, फिट आहेत, दिसायला छान दिसतोय किंवा स्वतःकडे व्यवस्थित लक्ष दिलेलं आहे, पण काहीच कशाचीच माहिती नाहीये. चार जणींमध्ये गेलो किंवा चार लोकांमध्ये गेलो तर बोलायला आपल्याला कुठला विषयच माहिती नाहीये. रोजची न्यूज आपण कधी बघत नाहीये, पेपर वाचत नाहीये, एखादं सुद्धा पुस्तक वाचत नाहीये, अशा अगदी झिरो इम्प्रेशन पडतं. कारण जेव्हा चार जणांमध्ये तुम्ही जाता, येस, पहिलं तुमचं इम्प्रेशन पडलं की वाव, ही व्यक्ती छान आहे, छान दिसतीये, व्यवस्थित आहे, मेंटेन आहे, किंवा चाळीशीत सुद्धा अगदी छान प्रसन्न आणि व्यवस्थित आहे. पण थोडंसं बोललं आणि नंतर जर तुम्हाला काहीच माहित नसेल तर तुम्ही त्या बोलण्यामध्ये ऍक्टिव्हली पार्ट घेऊ शकत नाही. आणि जेव्हा एखादा व्यक्ती काही ऍक्टिव्हली बोलत नाहीये, एक्सप्रेस होत नाहीये, तेव्हा तो अतिशय बोरिंग आणि अतिशय असा म्हणजे म्हणतात ना, याच्याकडे काय लक्ष द्यायचं असं वाटायला लागतो. सो हे टाळायचं असेल तर रोजच्या थोड्याशा कोईना न्यूज बघणं, किमान 10 मिनिट तरी पेपर वाचणं, रोज एखादं कोईना पुस्तकाचे 10 पानं तरी वाचणं हे अतिशय गरजेचं. सो जर चाळीशीमध्ये खूप छान दिसायचं असेल, ऍक्टिव्ह राहायचं असेल, सुंदर वाटायचं असेल, आकर्षक आत्मविश्वासू दिसायचं असेल तर या टिप्स फॉलो करणं अतिशय गरजेचं आहे. या टिप्स फॉलो करा आणि चाळीशी मस्त एन्जॉय करा. सोबतच चाळीशीमध्ये सगळ्यांपेक्षा उलट ना हा काळ असतो स्वतःकडे भरपूर लक्ष देण्याचा, स्वतःसाठी वेळ काढण्याचा. बऱ्याच जबाबदाऱ्या कमी झालेल्या असतात, मुलं थोडीशी मोठी झालेली असतात, संसारात थोडेसे आपण स्थिर झालेलो असतो. त्याच्यामुळे स्वतःसाठी भरपूर वेळ काढा, स्वतःकडे भरपूर लक्ष द्या आणि स्वतःचं ना एक अगदी सुंदर, आकर्षक आणि आत्मविश्वासू व्यक्तिमत्व मिळवा. भेटूया अशाच इन्फॉर्मेटिव्ह पुढच्या व्हिडिओ सोबत. Thank you.